गेले गेले देव देव बाई चंदनपुराला. हो, काय म्हणायचं आता? खंडोबाच्या नावानं. हा, हे माणसाचं गाव सांगितलेलं आहे, है की नाही? ज्ञानेश्वर महाराज की. वा वा. हे माळसाचं गाव आहे, पण त्याला अजून एक कहाणी अशी आहे की ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी त्याच्यातून चौदा रत्न बाहेर आली, त्याच्यापैकी एक अमृत एक त्याच्यातून बाहेर आलं होतं. आणि ते अमृत बाहेर आलं, सापाचं तोंड राक्षसांकडे होतं आणि शेपटी कोणाकडे होती? देवांकडं. ते मंथन नाही का, आपण रवीने मंथन करतो लोणी काढण्यासाठी, तसं समुद्र मंथन चाललेलं होतं. राक्षस एका बाजूने आणि देव एका बाजूने त्या सापाला ओढत होते. त्याच्यातून ही चौदा रत्न बाहेर आली आणि त्याच्यातून अमृत एक बाहेर आलं. आता अमृत म्हणजे न मरण्याचा विषय ना, त्याला जास्त महत्व होतं. आणि ते राक्षसांचं मत होतं की आम्हाला पाहिजे, देवांचं मत होतं की यांना गेलं तर काही नाही, पण यांची वृत्ती चांगली नाही. काय हे अमृत पिले तर काही हरकत नाही, पण जगावे चांगले का वाईट हा महत्वाचा मुद्दा. हा, जगावं कोणी चांगल्यांनी की वाईटांनी, तसं जगावं पण कुणाला त्रास देऊ नये, म्हणून या वृत्तीने त्यांनी वागू नये, याच्यासाठी देवांनाही आवडत नव्हतं. आता पर्याय काय? राक्षस तर अमृताचा कुंभ घेऊन पळून आले. ते कुठं आले? नेवासा साईडला. त्याला माळसा डोंगरही म्हणतात काही जण. तिकडं आल्याच्या नंतर देवांनी हळूहळू पाठलाग करायला सुरुवात केली. तोपर्यंत भगवान विष्णूंशी बोलणं झालं होतं की आता ही समस्या अशी आहे की अमृत ते घेऊन गेलेले आहेत, करायचं काय? भगवान विष्णू म्हटले काळजी करू नका. आणि मग त्यांनी काय केलं, मोहिनीचं रूप घेतलं. मोहिनी त्याला म्हणतात की पाहिल्याच्या बरोबर फापरलं पाहिजे, इतकं सुंदर रूप, नुसतं पाहिलं की फापरलंच, इतकं सुंदर रूप घेतलं. मोहिनी याच्यासाठीच नाव आहे की मनाला वेधून घेणं. आणि असं रूप घेऊन ते राक्षसांच्या समोर गेले.
राक्षसांनी अमृताचा कुंभ तसंच हातात धरला. म्हटलं थांबा. राक्षसांचा वाद काय चालला होता की अगोदर मी पिणार, अगोदर मी पिणार, याच्यात त्यांनी वेळ घालवला. कुणी? आताही काही वेगळं नसतं, ठीक आहे ना? प्रत्येकाला पहिलं पाहिजे, ठीक आहे. अमृत पहिल्यांदा मीच पिणार. त्यांचं चेजिंग काही ठरतच नव्हतं. ते काय असतं चेस ना, ते ठरेनाच. वेळ गेला तेवढ्यात मोहिनी येऊन तिथे टपकली. तिचं चालणं पाहिलं, गडी गार. हे म्हणलं अमृत खाली ठेव. अमृताला किंमत नाही दिली बहादरांनी. अमृत खाली ठेव म्हणलं, ते बघ कोण आहे, कशाला भांडण.